मी तुम्हाला तीन ऑप्शन देतो. कुठल्या व्यक्तीबरोबर बंद खोलीत अडकायला तुम्हाला आवडेल? माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय शरदचंद्ररावजी पवार का माननीय एकनाथजी शिंदे?
अडचणीचा प्रश्न विचारला तुम्ही, पण समजा मला तीन सोडून चौथं द्यायचं असेल तर मला बंद दाराआड अडकलोच तर राहायला आवडेल. याचं कारण त्यांच्याबरोबर राहण्याचा आनंद मिळेल असा व्यक्ती म्हणजे राज ठाकरे. आणि आमची नैसर्गिक मैत्री आहेच, कलाकार आहे, कलेवर प्रेम करणारा माणूस आहे. मी अन्य तिघांवर टिप्पणी नाही करत, पण ज्याच्याबरोबर वाद, संवाद, चर्चा, विमर्श याचा आनंद मिळतो आणि नकलांसहित अकलांपर्यंत असं काही करतोय तर बंदाराड तेच चालतं.
नक्कीच नक्कीच फार.